जय हिंद. आम आदमी पार्टीची महत्त्वपूर्ण बैठक उद्या शासकीय विश्रामगृह बीड येथे आहे. माननीय अरविंद केजरीवाल यांच्या आदेशाने महाराष्ट्रात होणाऱ्या पुढील निवडणुका याविषयीची सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांना आमंत्रित करण्यात येत आहे. महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष माननीय अजितजी फाटके पाटील यांच्या सूचनेनुसार व महाराष्ट्राचे प्रचार समिती प्रमुख माननीय रंगादादाजी राचुरे यांच्या सूचनेनुसार उद्या शासकीय विश्रामगृह बीड येथे आम आदमी पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांची व पदाधिकाऱ्यांची बैठक ठेवण्यात आली आहे. ही बैठक दुपारी 1:30 वाजता शुक्रवार शासकीय विश्रामगृह येथे सर्व जुन्या व नव्या कार्यकर्त्यांनी उपस्थित राहणे अनिवार्य आहे. या बैठकीच्या दौरान नवीन महिला कार्यकर्ता व युवक मोठ्या संख्येनं आम आदमी पार्टीमध्ये सहभागी होणार आहेत. आपण देखील जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हावं ही विनंती.